तीर्थंकरांमध्ये सर्वप्रथम येतात भगवान ऋषभनाथ. यांना आदिनाथ म्हटलं जातं. यांचं अयोध्या हे जन्मस्थान आहे. ऋषभनाथांनी समाजाला सहा प्रकारचं ज्ञान दिलं अशी मान्यता आहे. त्यामध्ये असी म्हणजे शस्त्रे किंवा अवजारे, मसी म्हणजे शाई, लेखन कौशल्य, कसी म्हणजे कृषी अर्थात शेती, वाणिज्य म्हणजे व्यापार, शिल्प म्हणजे कला आणि विद्या म्हणजे आत्मविद्येचे ज्ञान यांचा समावेश होतो. तीर्थंकरांच्या मूर्ती या त्यांच्या लांछनांवरून म्हणजेच लक्षणांवरून किंवा त्यांच्याशी निगडित असलेल्या चिन्हांवरून आपल्याला ओळखता येतात. ऋषभनाथांचे चिन्ह हे वृषभ म्हणजे बैल आहे आणि वड हा त्यांचा वृक्ष आहे. याशिवाय ऋषभनाथांच्या मानेवर दाखवल्या जाणाऱ्या जटांवरून त्यांची मूर्ती ओळखता येते. दिगंबर पंथीयांच्या मते कैलास पर्वत तर श्वेतांबरांच्या मते अष्टापद हे त्यांचे निर्वाणस्थान आहे.